पिंपरी चिंचवडमध्ये दुचाकीसह चालकाला फरफटत नेण्यात आलाय. अपघाताच्या 2 दिवसांनंतर सांगवी पोलिसांकडून या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. पिंपळे गुरव पोलीस चौकीसमोर हा अपघात झाला. या अपघाताचा CCTV social मीडियावर सध्या हा व्हिडिओ व्हायरल होतो आहे. अपघाताच्या 2 दिवसांनी सांगवी पोलिसांनी गुन्हा दाखल केला. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सचिन चपळगावकर यांनी.
पिंपरी चिंचवडच्या सांगवीमध्ये हिट अँड रनची एक घटना घडली. त्यामध्ये एका स्कॉर्पिओने एका दुचाकी वाहनाला उडवलं आणि त्यानंतर त्यातील दोघांना जखम झाली. आपण बघू शकतो की हीच ती गाडी आहे ज्या गाडीचा नंबर MH 14 LP 7492 असा आहे. ती गाडी आता पोलिसांनी या ठिकाणी ताब्यात घेतलेली आहे आणि त्याचबरोबर या गाडीचा जो चालक होता त्याला नंतर तो पळून गेला होता आणि त्याला नंतर पोलिसांनी पकडलं आणि पोलिसांनी पकडून त्याची वैद्यकीय चाचणी पण केल्याचं समोर आलेलं आहे. एकंदरीत या घटनेमध्ये जो दुचाकी स्वार होता तो गंभीर जखमी झालेला आहे. त्याच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार चालू आहेत आणि पोलीस या संपूर्ण घटनेचा पुढे तपास करत आहेत. सचिन चपळगावकर, pudhari news, Pimpri Chinchwad.